शतशः आभारी आहोत, कारण एक आम्हाला हक्काचं स्थान मिळालं, जेणेकरून हे नवीन पिढीसाठी पण एकदम महत्वाचं आहे की नाही का, आत्ता समजा आपलं झालं, वय झालं समजा, पण आपली जी लहान पिढी येणार आहे त्यांच्यासाठी हे विहार होणं फारच गरजेचं होतं. आणि सगळ्यांनी जर संघटन केलं, एकत्र आलं, हेवे देवे सगळ्यांनी विसरले, सगळे एकत्र आले तर सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्यासाठी कुणीच कुणावर म्हणजे द्वेष किंवा म्हणजे हे करूच नका. जेवढं होईल, जेवढं आपलं संघटन वाढेल तेवढं आपलं विहार मोठं होणार आहे. आणि शक्यतो जे आपण जयंतीला वगैरे जी वर्गणी करतोय, ही करतोय, तर 3-3, 4-4 लाख रुपये आपली वर्गणी जमा होती. ती जर 3-4 लाख रुपये जर आपण इथं विहारासाठी जर खर्च केले तर आपलं चांगलं आणखी छान मस्त म्हणजे विहार होईल. तर माझी एवढीच विनंती आहे की सगळ्यांनी कुठलेही हेवे देवे ठेवू नका आणि सगळे एकत्र राहा आणि विहाराचं काम आपण पुढे नेऊया सगळ्यांच्या वतीने. आणि सगळ्यांचे ज्यांनी विहाराला खरंच खूप योगदान दिलंय त्यांचं खरोखरच सगळ्यांच्या वतीनं, मी सगळ्या ग्रुपच्या वतीनं तुमच्या सगळ्या म्हणजे कष्ट करणाऱ्या सगळ्यांचं मी तुम्हाला आभार मानते.
खाली बस भाऊ, पडशील नाही येता येता तुमची तिकडून पडशील ग त्याच्यातून.
मी पाहिलं पिंक कलर मध्ये जाऊन.
मी प्यायला लागली नाही आणि यायचं माझं आलो.
किती वेळ झाला? काय करत होतं काय?
बुद्धाचारी किंवा एखादे धार्मिक होणार किंवा सुधारणा ते हळूहळू होईल.